नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घराबाहेर आंब्याचं झाड लावणं शुभ की अशुभ वास्तुशास्त्रात म्हटलंय, चला तर मग पाहूया. 1. धार्मिक मान्यतेनुसार आंब्याचं झाड हे भगवान विष्णू यांना प्रिय आहे. आंब्याच्या झाडावर सर्व देवतांचा वास असतो असं म्हणतात. 2. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारं झाड अशी देखील या झाडाची ओळख आहे. पण जेव्हा हे झाड तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असेल तेव्हाच ते लाभदायक मानलं जातं. 3. अशोकाच्या झाडाला अत्यंत शुभ असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात असं म्हणतात की ज्या घरासमोर हे झाड लावलं जातं तिथे सुखशांती नांदते. 4. तसेच घराबाहेर अशोकाचं झाड लावल्याने अशुभ वृक्षांचे अशुभ प्रभाव नाहीसे होतात असंही मानलं जातं. 5. वास्तुशास्त्रात शमीला शुभ परिणाम देणारी वनस्पती असे मानले जाते. असं म्हणतात की शमीच्या रोपांची पूजा केल्याने शनीची कृपा कुटुंबावर राहते. 6. पण त्याची सावली घराबाहेर पडू नये म्हणून घराच्या मुख्य गेटच्या डावीकडे थोड्या अंतरावर बसवावी. केवळ असे केल्याने त्याचे उत्तम परिणाम मिळतात. 7. घराजवळ चुकूनही आंब्याचं झाड लावू नये. हे झाड मुलांसाठी हानिकारक मानले जाते. 8. याचं कारण म्हणजे लहान मुले आंबे तोडण्याच्या लाभापोटी झाडावर चढून पडू शकतात, त्यामुळे दुखापत होऊ शकते. यासाठी आंब्याचं झाड घरापासून दूर लावावं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या बाहेर केलीचं झाड लावणं शुभ मानलं जाते. या वनस्पतीमध्ये भगवान विष्णूंचा वास असल्याचे सांगितले जाते. 10. दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. असं म्हणतात की ज्याची स्मरणशक्ती कमी आहे त्यांनी केळीच्या झाडाखाली बसून अभ्यास केल्यास ते बुद्धिमान होतात. 11. अश्वगंधा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. वास्तुशास्त्रात हे झाड फार शुभ मानलं आहे. घरामध्ये जर वाद सुरू असल्यास केतूला शांत करण्यासाठी अश्वगंधाचे मूळ घरातील मंदिरात ठेवावे आणि त्यांची पूजा करावी. 12. असं सांगितलं जातं. असे केल्याने दोष नाहीसे होतात आणि घरात सुखशांती नांदते. अशा प्रकारे आपण पाहिलं घराबाहेर आंब्याचं झाड लावणं शुभ की अशुभ, काय म्हटलंय वास्तुशास्त्रात. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.